आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार सर्व राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवार जोरदार पद्धतीने करत आहे. आज प्रचाराच्या रणधुमाळीचा शेवटचा दिवस. या आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघातून महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज बादली ही निशाणी घेऊन अपक्ष उमेदवारी करत आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा होय. आपल्या हातून जनतेच्या माध्यमातून ईश्वराची सेवा व्हावी या हेतूने नाशिक लोकसभा मतदारसंघातून महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज उमेदवारी करीत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्वच भागात महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज स्वतः आणि बाबाजींचा भक्त परिवार मोठ्या संख्येने कोणतीही अपेक्षा न करता स्वखर्चाने आपल्या घरी बनवलेले जेवण जेवणाच्या डब्यात घेऊन महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज या आपल्या बाबाजींच्या जोरदार प्रचार करत असून या प्रचारादरम्यान सर्व मतदारांची भेट घेत मतदारांशी गाठीभेटी करत मतदानाचा हक्क सर्वांनी बजवावा हे कळकळीने सांगत जोरदार प्रचार करत आहे. हजारोच्या संख्येने बाबाजींचे भक्त महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज यांच्या प्रचारासाठी झटत आहे. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना बाबाजींचे भक्त अरुण पवार यांनी दिली.
भारत हा संस्कृतीप्रधान देश आहे. भारतामध्ये आतापर्यंत कितीतरी साधू संत मोठमोठे होऊन गेले. त्यामधलेच आमचे संत जनार्दन स्वामी महाराज हे अतिशय सिद्ध संत होते आणि त्यांची परंपरा, त्यांची जी गादी आहे ती सांभाळणारे त्यांचे उत्तराधिकारी आदरणीय स्वामी शांतिगिरीजी महाराज हे गेल्या 40-45 वर्षापासून बाबाजींची गादी सांभाळतात, अविरत काम करतायत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून. तर त्यांचं मनोगत आता आपण जी आत्ताची जी अवस्था बघितली राजकारणाची, ती अतिशय वाईट अवस्था आहे. आपण बघतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये स्वार्थ फक्त आडवा येतोय आणि त्याच्याकरता बाबाजींना आत्तापर्यंत अनेक लोक बाबाजींकडे नारळ घेऊन आणि निवडणुकीमध्ये विजयी होत होते. तर आम्ही त्यांना आग्रह केला की जर इतके लोकांना आपण नारळ देऊन लोक विजयी होतात तर राजकारणा इतकी समाजसेवा दुसरी कुठलीही नाही आहे. राजकारणामधून जी समाजसेवा घडू शकते ही दुसऱ्या कुठल्याही मार्गातून घडू शकत नाही. त्यामुळे आम्ही सर्व भक्त परिवाराने त्यांना आग्रह केला की तुम्ही स्वतः उभं राहा खासदारकीसाठी, लोकसभेसाठी, आणि त्यांनी त्या पद्धतीने ते उभं राहिले. आणि आज इतकं निष्पाप काम आहे की आमचा जेवढा परिवार आहे, जय बाबाजी भक्त परिवार, हा आज तुम्ही बघितलं असेल एवढी मोठी रॅली, याच्या आधी बी 3-4 रॅल्या झाल्या, पण स्वतःच्या भाकरी स्वतः बांधून, स्वतःचं डिझेल स्वतःचं पेट्रोल टाकून बाबाजींनी आज त्यांना आदेश केला होता की पहाटे 5 वाजता गोदा तीरावर हजर राहायचं. सगळे लोक 5 वाजता हजर होते. याच्यावर विचार करा की आज एवढ्या मोठ्या जनसमुदायाने ते हजर राहिले, ते त्यांना कोणाला ना कोणाला त्यांचा स्पर्श झाला आहे. प्रत्येकाच्या अडीअडचणींमधून त्यांनी त्यांना दूर केलेलं आहे किंवा त्यामुळे त्यांच्यासाठी हा परिवार रात्री बेरात्री केव्हाही हजर होऊ शकतो. आणि विशेष म्हणजे जर ते निवडणुकीत आता हा शेवटी जनार्दन स्वामींवर अवलंबून आहे, पण जर ते निवडून आलेच, तुम्हाला सांगतो नाशिकमधला एकूण एक घटक हा समाधानी राहील आणि विशेष म्हणजे नाशिकचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.
आता 20 वर्षापासून
आता बाबाजींचं एक सगळ्यात मोठं मिशन आहे व्यसनमुक्त समाज.
व्यसन
व्यसनमुक्त समाज म्हणजे आता नाशिकला जो एक दरवेळेस नाशिकला कार्यक्रम झाला 34वां पुण्यस्मरण बाबाजींचं, तर त्या काळात त्या कार्यक्रमामध्ये किमान 15 ते 20 हजार लोकांनी कोणी गुटखा सोडला, कोणी दारू सोडली, कोणी जे पुड्या वगैरे खात होते, अशा पुड्यांचे आम्ही पोतेच्या पोते भरून आणि बाहेर फेकले, ते लोक आज व्यसनमुक्त झाले. त्याने दुसरी गोष्ट बाबाजींचं विजन असं आहे या बाबतीत. पहिली गोष्ट म्हणजे शेतकरी अतिशय दुःखी आहे महाराष्ट्रात, की ज्याला एक तर निसर्गही मारतोय आणि आपलं शासनही मारतंय, त्यामधून पहिले त्यांना बाहेर काढायचे. या ज्या जो आपला पश्चिम वाहिन्या नद्या आहेत, या नदी जोड प्रकल्पाचा त्यांच्या पूर्णपणे डोक्यात की त्या नद्यांचं पाणी वळवून हा भाग पहिले शेतकऱ्याला बांधावर पाणी देऊन सुजलाम सुफलाम करायचा. दुसरी गोष्ट, आरोग्य सेवा पूर्णपणे कोलमडलेली आहे. म्हणजे जी आरोग्य सेवा जे तत्परतेने जे प्रत्येकाला मिळायला पाहिजे गोरगरिबांना, आता काही ठिकाणी आपण बघतो की अक्षरशः गर्भवती महिलांना झोळीत घेऊन आणतात, अशा बातम्या ऐकायला येतात की ती रस्त्यात वारली किंवा तिचं मूल बाळ वारलं. तर हे बाबाजींना अतिशय कष्टदायक आहे आणि त्यामुळे त्यांनी ठरवलं आहे की शेतकऱ्याला पाणी, आरोग्य, व्यसनमुक्त समाज आणि शिक्षणापासून कोणीही वंचित राहणार नाही. मग तो आता आम्ही बऱ्याच ठिकाणी त्यांच्याबरोबर जवळपास 400 ते 425 गावांमध्ये फिरलो. बऱ्याच गावांमध्ये आजही ST जात नाही. त्याच्यानंतर तिथल्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या 7वी 8वीपर्यंत शिकल्या की लांब जावं लागतं म्हणून आईबाप त्यांना पाठवत नाही. त्या अशा गावांपासून आम्ही सुरुवात करणार. आम्ही आता हे करताना म्हणजे खासदारकी हा विषय आमच्यासाठी फार गौण आहे. बाबाजींना आता सर्व पक्षीयांनी सांगितलं होतं की तुम्हाला लाल दिव्याची गाडी, कॅबिनेट दर्जा देतो, महामंडळ देतो, पण त्यांनी एकच सांगितलं की आपण एवढा मोठा समाज की जो आपल्याला आपल्याकडून काही न मागता एवढं आपल्यासाठी सर्व योगदान देतोय, त्या समाजाचा विश्वासघात करायचा का? म्हणून बाबाजींनी या निवडणुकीला सामोरे जायचं ठरवलं. त्यांनी सांगितलं की मागच्या दरवाजाने काही आपल्याला जायचं नाही, त्याच्यापेक्षा आपलं पद फार मोठं आहे. त्याच्यामुळे हे एक नाशिकचा कायापालट हा 100% होणार, यात बदल नाही. आणि यांच्याकडे हे लोक म्हणतात की बाबा कसं काय काम करतील, बाबाकडे यांना माहीत नाही की IAS लोकांचं केडर आहे. ते लोक प्रत्येक समित्यात ठेवतील, ते आरोग्य समिती राहील, सगळ्या सगळ्या प्रकारच्या जिथं जिथं अडचण आहेत त्या समित्या ठेवतील आणि 5-6 लोकांचं जे त्यांच्यासोबत राहतील हे लोक पूर्ण खासदार कुठे कुठे काय काय कामं चालतील, कुठे कुठे नाही हे बघतील. त्याच्या असं शासनाने गृहीत धरू नये त्यांना की आल्यावर काही करणार नाही. जे काम इतर आजपर्यंत कोणत्याच खासदारांनी केलं नाही या इतक्या वर्षामध्ये, ते काम आमचे शांतिगिरीजी महाराज अगदी सहज करतील, त्यांच्या ताकद आहे. आणि विशेष म्हणजे आज त्यांचे 9 गुरुकुल आहेत, 40 गोशाळा आहेत. गुरुकुल तर असे आहेत की ज्या गुरुकुलांमध्ये ज्यांच्या आईवडिलांची बिलकुलच मुलांना शिकवण्याची परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांना ते कपड्या लत्त्यापासून सर्व, आज तुम्ही जर कधी वेरूळला चक्कर मारलाच, विद्यार्थ्यांवर कसे संस्कार होतात ते तुम्ही बघा. असे संस्कार क्षम पिढी त्यांना तयार करायचे. प्रत्येकाला जायचं आहे, बरोबर आहे का नाही? पण जे आता उर्वरित आयुष्य हे समाजासाठी आणि राजकारणाचं शुद्धीकरण होऊ शकतं. कारण की जर आता बघा, साधू संतांचं, आपली महाराष्ट्र ही संतांची भूमी हे काही आणि कितीतरी संतांचं स्पर्श या महाराष्ट्राला झालेला आहे आणि त्यामुळे आजपर्यंत भारतात महाराष्ट्राचं नाव एक नंबरला होतं. पण या राजकारणी लोकांनी महाराष्ट्र आता धुळीस मिळवलेला आहे. बाबाजींच्या सारख्या परिस्पर्शाने जर त्याला थोडीफार चालना मिळाली तर आमच्यासारखे धन्य, आम्ही स्वतःला धन्य मानू की नाही आमच्या जनार्दन स्वामीच्या परिवारामुळे आज बाबाजींनी महाराष्ट्राला चांगले दिवस आणले. एवढंच हीच अपेक्षा आहे की महाराष्ट्रात हे जे चाललंय आता सध्या, इकडे गोळ्या मार तिकडे गोळ्या, कशासाठी चाललेलं आहे? हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेलं आहे. आणि इथं सगळं निस्वार्थ. इथं तुम्ही त्यांनी त्यांच्यात एवढी ताकद.
संकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.